मातोश्री नथियाबाई विद्यालयाचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर कुलदीप सिंग दर्यावसिंग राजपूत यांची युरोपियन युनियनच्या प्रकल्पासाठी पोस्ट डॉक्टरल फेलो पदावर आंतरराष्ट्रीय स्थलांतर आणि विकास संस्था त्रिवेंद्रम मार्फत निवड झाली आहे. हा प्रकल्प जर्मनी, फिनलंड, नेदरलँड, पोलंड आणि डेन्मार्क या राष्ट्रांमधील कौशल्यपूर्ण कामगारांच्या स्थलांतर आणि शिक्षण या संबंधित आहे. भारतातून मोठ्या प्रमाणात परदेशात कामगारांचे स्थलांतर होत आहे. त्याची परदेशात सामाजिक सुरक्षा महत्त्वाची आहे. भारत सरकारने नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणात कौशल्य शिक्षणास विशेष महत्त्व दिले असून त्यातून भारतीय युवकांना परदेशात अधिक संधी मिळतील, तसेच भारतात येत्या काळात मोठ्या संख्येने परदेशी विद्यार्थ्यांना आपल्याकडे आकर्षित करू शकेल. या सर्व पैलूंवर आम्ही संशोधन करून प्रकाश टाकणार आहोत, असे मत या प्रसंगी प्राध्यापक डॉक्टर कुलदीप सिंग राजपूत यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना व्यक्त केले. त्यांच्या अभ्यासातील अनेक बाबी केंद्र आणि राज्य सरकारला धोरण ठरविताना अतिशय उपयुक्त ठरणार असल्याचा आशावाद सुद्धा त्यांनी या प्रसंगी बोलताना व्यक्त केला. डॉक्टर कुलदीप सिंग राजपूत यांचे Indian Express, the Hindu, Hindustan Times, Sakal तसेच आंतरराष्ट्रीय जर्नल्समध्ये सातत्याने लेख आणि अभ्यास प्रकाशित झाले आहेत. त्यांच्या या निवडीमुळे त्यांचे सर्वच स्तरातून अभिनंदन करण्यात येत आहे. MCN news मराठीकरिता गजानन सोनटक्के, सुनगाव.
Argue that the polyvictimization of migrants in the smart city lies in the epistemic violence against them, embedded in the smart city mission itself, which is conditioned by the epistemic process and the positionality of the knowledge producer.